नमस्कार मित्रांनो, तुम्ही तुमच्या आजूबाजूला पाहिलं असेल, काही पुरुष स्त्रियांच्या मागे धावतात, त्यांना पटवण्यासाठी प्रयत्नांची पराकाष्ठा करतात, पण त्यांना यश मिळत नाही. आणि त्याचवेळी काही पुरुष असे असतात जे पूर्णपणे शांत आहेत, आपल्या ध्येयात मग्न आहेत, तरीही स्त्रिया त्यांच्याकडे आकर्षित होतात, खेचल्या जातात. यामागे नक्की काय रहस्य आहे आणि काय जादूचा खेळ आहे? मित्रांनो, मी तुम्हाला स्पष्टपणे सांगते, नशिबाचे खेळ नाही तो, कोणीही किंवा कुठलेही वरवरचे तंत्र नाही. हे रहस्य दडलेले आहे पुरुषांच्या आंतरिक सामर्थ्यात, त्याच्या आत्ममूल्यात. ती शक्ती जी पुरुषाला इतका भक्कम बनवते, त्याचे अस्तित्व स्त्रियांसाठी एक सुट न सुटणारे कोडे बनते. आणि आज आपण याच अशा गोष्टींवरती व्हिडिओ आहे, तर नक्की शेवटपर्यंत बघा. चला व्हिडिओला सुरुवात करूया. नियंत्रित आणि प्रेमळ छेडछाड मित्रांनो आणि आदर हा एक गुप्त असा मार्ग आहे जो फार कमी पुरुषांना समजतो. नियंत्रित प्रेमळ छेडछाड म्हणजे इतकी निर्भीड की तिची धडधड वाढेल, पण इतकी आदरयुक्त की ती तुम्हाला कधीही सामान्य समजणार नाही. हां, हाच तो समतोल जो स्त्रियांना वेड लावतो. जेव्हा पुरुष बोलताना हलक्या हलक्या निर्भीड सूचना देतो, तेव्हा तिच्या मनात चॅलेंज सक्रिय होतं. ती विचार करते, याला माझ्यात रस आहे, पण हा सहजपणे आकर्षित होत नाही. हा कॉम्बिनेशन आकर्षण नाही आणि सुरक्षितता दोन्ही ट्रिगर करतो. तिला तुमचा आत्मविश्वास जाणवतो, पण ती तुम्ही हताश वाटत नाही. योग्य वेळी योग्य ठिकाणी विनोद आणि निर्भीडतेचा हलका वापर करा. उदाहरणार्थ, तुम्हाला लवकर राग येतो यावर हसून म्हणा, मग तर मला सावध राहायला लागेल, नाहीतर तुम्ही माझ्या प्रेमात पडाल. ही शांत परिपूर्ण पद्धत तिच्या मनात वारंवार हा प्रश्न निर्माण करते, याला खरंच माझ्यात रस आहे का? आणि जेव्हा स्त्री गोंधळलेली असते तेव्हा तुमच्यात जास्त गुंतवून गुंतवणूक करू करू लागते. खरा पुरुष छेडछाड करतो, पण प्रतिसाद मिळाला नाही तरी ती त्याच्या भावनांवर परिणाम होत नाही. याचा अर्थ मी करत आहे कारण मला मजा येत आहे, तुमचा प्रतिसाद माझे मूल्य ठरवत नाही. नियंत्रित छेडछाडीमुळे तिच्या मनात उत्साह आणि उत्सुकता कायम असते. मित्रांनो, हे तंत्रज्ञान बाह्य तेव्हाच काम करतात जेव्हा तुमचं आंतरिक सामर्थ्य कस असतो. हे ते सामर्थ्य तुम्हाला फक्त एकाच गोष्टीमुळे मिळतं, तुमच्या आयुष्याच्या ध्येयावर तुम्ही लक्ष केंद्रित केल्यानं. आणि मित्रांनो, पुढचं दुसरा म्हणजे तुमच्या आयुष्याचे पराक्रमी नायक बना. मित्रांनो, हा आणि सर्वात महत्त्वाचा नियम म्हणजे मित्रांनो, स्त्रिया त्या पुरुषावर वेड्या होत नाही तर जे त्याच्या मागे धावतात, ते त्या पुरुषांवर वेड्या होतात जे आपल्या जीवनाचे नायक असतात. याचा अर्थ काय, तर जर तुम्ही तुमचे पूर्ण लक्ष एका मुलीवर, एका स्त्रीवर, तुमच्या तुमच्या मूडमध्ये तिला उत्तरावर अवलंबून असेल तर तुम्ही तिच्यासाठी कधीही मूल्यवान ठरणार नाही. स्त्रिया अशा पुरुषांच्या सर्वाधिक आकर्षक बन मानतात ज्याच्या जीवनात त्याचे स्वतःचे मोठे ध्येय असते. एक पुरुष जो फक्त मुलीच्या मागे आहे आणि दुसरा पुरुष ज्याच्या आयुष्यात मोठी ध्येय आहेत.
जो आपल्या करिअरवर, आरो आणि आरोग्यावर आणि आवडीवर काम करत आहे. कोणाला पाहून मुलींचे हृदय धडधडते धडधडते? अर्थातच दुसऱ्याला. कारण स्त्रियांच्या मनात हा नियम सेट असतो की जर हा माणूस आपल्या आयुष्याला गांभीर्याने घेतो तर तो माझेही मूल्य समजेल. नायक म्हणजे स्वतःचं गुंतवणूक करणे, शरीर, मन आणि पैसा यावर काम करणे. जेव्हा पुरुष आपल्या आयुष्याचा नायक बनतो तेव्हा तो नैसर्गिकरित्या आकर्षक बनतो. त्याचे कार्य, त्याची वाढ आणि त्याचा आत्मविश्वास स्वतःच बोलतात. जेव्हा तुम्ही तुमच्या आयुष्याच्या चित्रपट केवळ प्रेक्षक
जे प्रेक्षक म्हणून नव्हे तर नायक म्हणून पाहता, तेथूनच खरी आकर्षणाची कहाणी सुरू होते.
मित्रांनो, कारण स्त्रिया अशा पुरुषाकडे खेचल्या जातात जे प्रत्येक प्रत्येकासाठी उपलब्ध नसतात. जर तुम्ही प्रत्येकाला हो म्हणत असाल, प्रत्येक मागणीवरच लगेच तडजोड करत असाल तर तुमचे मूल्य हळूहळू संपते. तुमच्या मर्यादांमुळे तुमचा आदर निर्माण होतो. जेव्हा तुम्ही तुमच्या मूल्यांवर आणि वेळेवर ठाम राहता तेव्हा तुम्ही नकळतपणे संदेश देता, मी आदर देतो आणि मला आदराची मागणी करण्याचा पूर्ण हक्क आहे. तुमचा वेळ आणि तुमच्या वृद्धीची किंमत जाणणारा पुरुष आपल्या ध्येयांना सर्वोच्च प्राधान्य देतो. अशा पुरुषाला पाहून स्त्री विचार करते, हा बाकीच्यांसारखा नाही, याला मिळवण्यासाठी मला प्रयत्न करावेच लागतील. हा सुवर्ण नियम आहे आणि जेव्हा तुम्ही स्वतःचे मूल्य ठरवता तेव्हा जग तुम्हाला आव्हान देत नाही तर नम्रपणे स्वीकारते. तुमची स्पष्ट म्हण नाही म्हणण्याची ताकद तुमचा आदर वाढवते आणि एकदा आदर निर्माण झाला की तुम्हाला तुमच्या वेळेची आणि किंमत ओळखावी लागते. कारण आकर्षणाच्या जगात जास्त उपलब्धता म्हणजे मूल्य कमी, हाच आपला नियम आहे. मित्रांनो, दुर्मिळ म्हणजे बघा, आकर्षणाचा मूलभूत नियम आहे. तुम्ही कोणासाठी जितके जास्त उपलब्ध राहाल तितका तुम्हा तो तुम्हाला हलके घेईल. स्त्रियांच्या बाबतीतही तसेच आणि तेच आहे. जर तुम्ही प्रत्येक क्षणी चोवीस तास तिच्यासाठी हजर राहिलात तर ती तुम्हाला हलके घेते.
म्हणून तुम्ही जास्तीत जास्त दुर्मिळ राहण्याचा प्रयत्न करा. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया नवीन अशा एका व्हिडिओसोबत. तोपर्यंत चॅनलशी कनेक्ट राहा. श्री स्वामी समर्थ.